सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात सरपंच, उपसरपंच, खासदार आणि आमदार नावाच्या कडबा कटिंग मशीन्स सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. पशुपालकांसाठी अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या कडबा कटिंग मशीनला अशी आकर्षक नावं दिल्यानं solapuraतील कृषी प्रदर्शनात हा चर्चेचा विषय बनलाय. सांगली जिल्ह्यातील भाळवणीच्या नजराना प्रोडक्शनकडून या कडबा कटिंग मशीन्स कृषी प्रदर्शनात विक्रीसाठी आणल्यात. यामध्ये खासदार कडबा कटिंग मशीनची किंमत पंचावन्न हजार रुपये असून ती ताशी दोन टन कडबा कट करते. आमदार मशीनची किंमत पस्तीस हजार रुपये असून ती ताशी एक टन कडबा कट करते. सरपंच मशीन ही एकोणतीस हजार पाचशे रुपयांची असून ती ताशी अर्धा टन कडबा कट करते. तर ज्या शेतकऱ्यांकडे दहा जनावरे आहेत त्यांच्यासाठी उपसरपंच ही मशीन बनवण्यात आली असून त्याची किंमत सत्तावीस हजार पाचशे रुपये इतकी आहे. सध्या जवळपास साठ पशुपालकांनी या मशीन्स खरेदी केल्या असून त्यांना पाहण्यासाठी पशुपालक मोठ्या संख्येने गर्दी करत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये मशीन बनवलेलं आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील त्यांचं गाव जी भाळवणी आहे त्या गावामध्ये मशीन बनवलेलं आहे. ही उपसरपंच मशीन आहे, ती दहा जनावरांसाठी मशीन बनवलेलं आहे. पूर्ण स्टील बॉडीमध्ये आहे, तीन एच पी मोटरमध्ये आहे. त्याची आजची किंमत लावलेली आहे सत्तावीस हजार पाचशे. त्यानंतर आम्ही सरपंच मशीन बनवलेलं आहे, त्याला तीन रोलर वापरलेले आहे, तीन रोलर, तीन एच पी मशीन आहे. त्याची दहा ते वीस जनावरांसाठी मशीन चालते. त्यानंतर एक मोठं मॉडेल, त्याच्यापेक्षा मोठं मॉडेल आहे जी रिव्हर्स फॉरवर्ड मशीन आहे, दांडक्यावर रिव्हर्स फॉरवर्ड होते, त्याला आम्ही आमदार नाव ठेवलेलं आहे आणि काम बी त्याचा आमदारच आहे, हम्म, कामापेक्षा दमदार चीज बनवलेली आहे ती. त्यानंतर त्याच्या पुढे आपण एक खासदार बी बनवलेला आहे. खासदार जी मॉडेल आहे ती तासाला दोन टन वरण कटिंग करते. ज्याची पन्नास एक जनावर आहे त्यांच्या जन म्हणजे गोट्यासाठी ती मशीन योग्य आहे. ही मशीन आज आम्ही अं, solapur कृषी प्रदर्शनमध्ये इथं आलेलो आहे, सगळ्यांना डेमो देत आहे या मशीनचं. किमती प्रत्येक दोन दोन तीन तीन हजारमध्ये मशीनची डिझाईनवर मॉडेलवर किमती चेंज होत असते त्याची. उपसरपंच आता ही सत्तावीस पाचशे किंमत आहे. एक्झिबिशनमध्ये डिस्काउंट हजार रुपये चालू आहे त्याला. आणि सरपंच किंमत आहे एकोणतीस हजार पाचशे किंमत आहे. आमदारची जी किंमत ठेवलेली आहे ती पस्तीस हजार रुपये आहे आणि खासदारची जी किंमत आहे ती पंचावन्न हजार रुपये आहे.